आदि शक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागारदाहक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश चांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धुषिक कूर्म. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भूतकाध्यापक शृंगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आले व आपण त्याचा त्याग केला, ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम खादित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी आर्द्र खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पित्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुळम संखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ खाऊन कस प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा खादित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरव दधी जीरकम वा खादित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्र एवं सरसकम च संखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. वसकृत जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास उपवास प्रदूषेत दिवा स्वप्नाच्च मंथुनात. आठ वस्तू उप एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व तसेच दिवसा झोपल्याने, पाण्याचा विड्या खाल्ल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतान्य व्रतघ्नानि अपोमूलं घृतं पय हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचनमौषध. आठ वस्तू उपवास मोडीत नाहीत. पाणी, फळ, मूळ आणि दूध तसेच तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन व औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात जातो. ना शौचम नोदकम नाग्नी नाश्रुपातम च कारयेत. आत्महत्या करणाऱ्याचेही सूतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. उपवास दिने यस्तु दंतधावन कुन्नर सघोरम नरकम याती व्याघ्रभक्ष चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो, त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. मातरम पितरम वापी भातरम सुहृदं गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र त्याच्यासाठी स्नान करतो त्याला त्या स्नानाचा बारावा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयम शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमत्क्रोधो दशकम धर्मलक्षणम. धृती, धीर, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह अक्रोड हे धर्माचे दहा लक्षण आहेत. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यास कारण जी मानसिक शक्ती तिला धीर, धृती, इंग्रजीमध्ये करेज असे म्हणतात. निंदंतुनी धीर जाण्याचे ठिकाण. काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. धीरते कारण साध्य साह्य होतो नारायण. निंदंतुनीति निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छत्वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीरा. चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा.